Sanej Ayurvedic food supplement and medicine.
रात्रीच खेळ चाले. घातक विषारी रसायन रात्रीच घाटामध्ये रात्री टँकरनं आणून पोलादपूर ठरत आहे का डम्पिंग ग्राउंड? महाड MIDC मधील केमिकल कंपन्यांचे विषारी घातक टाकाऊ रसायन टँकरद्वारे रात्री आंबेनळी घाट परिसरात ठिकठिकाणी टाकण्यात आलेलं आहे. तसेच वाकण ग्रामपंचायत हद्दीत देखील हे घातक रसायन टाकण्यात आलेलं आहे. या घातक केमिकलयुक्त रसायनाची दुर्गंधी त्या परिसरात एवढी गंभीर आहे की जाया करणाऱ्याला श्वास घेताना त्रास होत आहे. तसेच सदर रसायन शिरपूर जमिनीत गेल्यामुळे बोरिंगला देखील घातक रसायन केमिकल मिश्रित पाणी येत आहे. महाड MIDC प्रदूषण महामंडळ अधिकाऱ्यांकडून टाकण्यात आलेल्या घातक केमिकल रसायनची तपासणी करून हे रसायन MIDC मधील कोणत्या कंपनीच्या माध्यमातून टाकण्यात आलंय याचा शोध घेऊन त्याच्यावर कडक कारवाई केली जावी, अशी मागणी नागरिक व पर्यावरण प्रेमींकडून केली जाते आहे.
Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F3, near Gokhale school, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.